नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 18 मार्च 2025 रोजी तुम्हाला मी धुळ्यामधील गावरानी बकरी बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, धुळं हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार आहे दर मंगळवारी भरतो. मित्रांनो, हा बाजार प्रामुख्याने गावरानीसाठी प्रसिद्ध असा बाजार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हा बाजार आहे सकाळी 8, 8:30पासून तर जवळपास 12 वाजेपर्यंत मित्रांनो बाजार असतो. पण 10 वाजेपासून तर म्हणजे 9 वाजेपासून तर 11 वाजेपर्यंत जो टायमिंग असतो तो तेजीचा असतो. म्हणजे बाजार खूप जोरात चालतो 9 वाजेपासून तर 11, 11:30पर्यंत. तर आज बाजारामध्ये नेमकं काय उलाढाल असणार आहे, कसा माल असणार आहे, काय किमती असणार आहे, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो सांगण्यात येतील. जर कोणीही आपले प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहता, जर कोणीही तुम्हाला म्हणत असेल की एवढ्या एवढ्यापर्यंत मागलेला आहे, इथपर्यंत मागणी झालेली आहे, तर मित्रांनो त्या मागणीवर तुम्हाला विचार करायचा नाही आहे की कोणी कितीला मागितले असेल. तुमची नजर जिथपर्यंत जाईल तिथं तुम्हाला मागायचं आहे. बरेच जे नवीन लोक आहेत जे शेळी पालनामध्ये वळत आहे त्यांना असं वाटतं की समोरच्याने सांगितलं की इथपर्यंत मागणी लागलेली म्हणजे आपल्याला याच्या पुढेच मागावं लागेल असं. तर मित्रांनो तसं नसतं. ही गोष्ट गाय, म्हैस, बैल, बकरी सगळ्या गोष्टींना मित्रांनो लागू होत असते. म्हणून कोणी कितीही मागू द्या कितीला, पण तुम्हाला नवीन सुरुवात करायची आहे, कितीलाही मागू द्या. तर चला आजच्या बाजारामध्ये नेमकं आज तुम्हाला थोडा स्पेशल विशेष दाखवणार आहे की बाजारामध्ये उलाढाल ही कशी चालते असं. हो, तर मित्रांनो बघा, हा इकडे तिथून दिसतं तुम्हाला त्या लास्टवाला तिकडे छत्री साईड, तिच्याहून पुढं बाजार आहे हा. ही एवढी गर्दी तुम्हाला तिकडे बघायला भेटेल. अजून ह्या साईडला हा पूर्ण बाजार भरेल. हां, तर तुम्हाला इथं बघा ह्या ज्या गाड्या आहेत, 1 2 3 है ना, 1 2 3, ह्या संपूर्ण गाड्या या सगळ्या व्यापाऱ्यांच्या गाड्या आहेत. बाजार हा दोन टाईपचा चालतो, एक म्हणजे पालतूचा, दुसरा म्हणजे कटिंगचा. हे बघा, तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात गाड्या दिसतील या बाजारामध्ये, धुळ्या बाजारामध्ये. हा सगळा माल इथून जो कटिंगचा माल असतो हा माल इथून मोठ्या मंडीला जात असतो, जशी कल्याण मंडी असेल, भिवंडी असेल किंवा देवनार असेल, तर मित्रांनो किंवा चाकण असेल, ह्या मोठ्या मंडींना किंवा मग बऱ्याचदा बँगलोर साईड देखील किंवा बडोद या साईडला इथून माल हा जात असतो. हे जे व्यापारी हे सगळे बाजार फिरत असतात. हे बघा, आता हा तुम्हाला इकडे हा कटिंगचा माल दिसेल. हे बघा, हा जो माल आहे मित्रांनो हा पालतूचा माल नाही आहे, हा कटिंगचा माल आहे. तर बाजारामध्ये दोन टाईपचा माल येत असतो. आता हे बोकड बघा, तर हा कटिंगचा माल आहे. हा इकडे बघा, इकडे तुम्हाला हा पालतूचा माल बघायला भेटेल. हे बघा, जो बाजार आहे हा जास्त करून पालतूपेक्षा कटिंगला जास्त जोर करत असतो. फक्त जी गाभण शेळी आहे, गाभण शेळी असेल किंवा जी क्वालिटीची शेळी असेल ती क्वालिटीची शेळी मित्रांनो कटिंगला जात नाही. आता बघा, या बाकी गाड्या आहेत त्याच्यामध्ये बाकी माल पालतूच असतो, बाकी कटिंगचा असतो. तर व्यापारी दोन टाईपचे असतात, जास्त करून कटिंगमध्ये काम करत असतात, कारण कटिंगमध्ये लहान बच्चे असतील, मोठे बच्चे असतील, बोकड असतील, खाटा शेळ्या असतील, हे सगळं जास्त करून कटिंगला चालतं. आणि जे पालतूसाठी दुधाची शेळी असेल, गाभणी शेळी असेल, या पालतूसाठी चालत असतात. तर चला बाजारात नेमका कसा माल आलेला आहे आता तुम्हाला बघायला भेटतं. या गाड्या वगैरे संपूर्ण गाड्या है ना, या गाड्या इथून भरतात, बाहेर जातात, बाहेरून येतात, इथं खाली होतात. अशा प्रकारे बाजार वगैरे चालू असतो. हे बघा आता ह्या पालतूच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. या बघा, या शेळ्या पालतूसाठीच्या आहेत. त्याच्यानंतर इकडे बघा हे बच्चे बघायला भेटत आहे. आता ह्या बच्चांचा मित्रांनो पालतूसाठी पण कामाचे, कटिंगसाठी पण कामाचे. आता कोणी पालतूवाले घ्यायला आले बोकड पालनसाठी तर घेऊन जातील. हे बघा, पण हे जे गाडीवाले व्यापारी हे काय करतात, इथून खरेदी करतात, दुसरं इथं कोणाला विकत नाही, ते डायरेक्ट त्यांचा माल बाहेर विकत असतात. हे बघा असे असे बच्चे मित्रांनो क्वालिटीचे घ्यायचे, असे क्वालिटीचे बच्चे घ्यायचे पालनासाठी. आता तो म्हणतोय 1100, म्हणजे तो भाऊची इच्छा आहे की मित्रांनो 5.5 प्रमाणे हे बच्चे झाले पाहिजे, असं 5.5 प्रमाणे त्या भाऊची इच्छा आहे.
पाच का
सगळेचे सगळे. हे बघा तिकडचे बच्चे, आईकडचा थोडा मोठा बच्चा आहे, त्यांचा व्यवहार चालू आहे. तिथं मी ऐकलं की त्याची इच्छा आहे की 5.5 प्रमाणे हा झाला पाहिजे व्यवहार. इथं बघा पाठी बघा दिसत आहे, इकडे बोकड दिसत आहेत. हे बघा हे काठेवाडीमध्ये बच्चे आले आता. भाऊ काय किमती? हा नाही नाही सांगायची किमती काय?
7,500.
6.5 प्रमाणे मित्रांनो, 6.5 प्रमाणे सांगायची
13 6,500.
है ना. तर 5 5.5 प्रमाणे होऊन जातील, काय टेन्शन नाही घेतल्यावर. असे बच्चे क्वालिटीचे बच्चे घ्या, जेणेकरून त्यांच्यामध्ये झपाट्याने वाढ होईल. हे बघा हे पण क्वालिटीचे बच्चे, खुजे बच्चे घेताना थोडं टाळा, बच्चे घेताना क्वालिटीचे बच्चे घ्या, असे क्वालिटीचे. मित्रांनो दादा पाहत आहे, त्यांनी पहिल्याच झपाट्यामध्ये 5.5ला मागितले, नाही म्हणले भाऊ, दिले नाही. हे बघा 7.5 त्यांनी त्यांना सांगितलं, आपल्याला 6.5 सांगितले, त्यांना 7.5 सांगितले सौद्यामध्ये. त्यांनी त्या पहिल्या टप्प्यामध्ये 5.5ला मागून घेतले, तर ते दिले नाही ते भाऊने. आता बघा इकडे पण बच्चे, असे क्वालिटीचे बच्चे घ्या. आता या गाडीतनं खाली झाले बच्चे. भैया काय काय नाही, काय काय नाही थोडं सांगून द्या.
5.5
5.5 प्रमाणे मित्रांनो,
द्यायचे 4.5 फायनल.
मित्रांनो, चार पाय चार प्रमाणे द्यायचे. आता जर तुम्ही अशी नक्षा पूर्ण पट्टी घेतली ना तर तुम्हाला सोयीस्कर भेटेल. मी नेहमी सांगतो तुम्हाला, पट्टीमध्ये घ्या, पट्टीमध्ये त्यांनाही पुरतं, तुम्हालाही पुरतं. आता त्यांच्या गाडीमध्ये बारीक बच्चे पण आहे बघा, असे बच्चे. बरेच लोक मित्रांनो खूप बारीक बच्चे घेत असतात, सुरुवातीला 1500कडे बघत असतात. पण मित्रांनो, मी नेहमी सांगतो की सुरुवातीला 1500 बघू नका, सुरुवातीला फक्त क्वालिटी घ्या. 1500 जास्त गेलं चालतं, पण क्वालिटी ही एक नंबर घेतली पाहिजे. आता हा जो माल आहे बघा, हा माल खाटा झालेला माल आहे, म्हणजे याच्या पोटात काही नाही, गाभण नाही, दूध नाही, काही नाही. हे बघा, हा खाटा माल आहे. हा संपूर्ण माल मित्रांनो कटिंगला जाईल, हा पालतूचा कामाचा माल नाही आहे. हे बघा भाऊ, काय रवी भाऊ, कसं काय बाजार वगैरे चांगला आहे का बाजार? बरं, तर जसं की मी तुम्हाला अगोदर हा इकडचा पट्टा दाखवला, खास करून तिकडे जास्त करून व्यापारीमध्ये उलाढाल जास्त चालू असते. आणि म्हणजे जे व्यापारी जे इथून शेतकऱ्यांपासून माल खरेदी करतात आणि काही नफ्यावरती इकडे व्यापाऱ्यांना देत असतात, इकडे ती उलाढाल सगळी चालू असते. आणि इकडे काही शेतकरी घेण्यासाठी आलेले असतात. हे बघा इथं, हे बघा इथे बोकड बघा, हे असे बोकड थोडे मोठे करून क्वालिटीमध्ये विकायला आणत असतात कटिंगसाठी. काय नग प्रमाणे?
ये 15,000 रुपये नग बोले.
15,000 रुपये नग बोलले.
अभी जरा माल का शॉर्टेज है.
अच्छा, आज माल कमी मार्केटला?
माल कमी नहीं, अभी कमी होगा माल.
अच्छा मित्रांनो, 15,000 रुपये नग सांगताय. ठीक आहे. हे बघा, ही पालतूसाठी शेळी आहे, पालतूला अशा शेळ्या लागतात. हे बघा,
11.5 सांग.
11.5 सांगा मित्रांनो, 11.5 सांगितले. आता आपला शेतकरी दादा हे असं उचलून अंदाज लावून बघताय किती किलोचं भरेल असं. काय वाटलं किती भरेल?
11-12.
किती जिवंत का फक्त मांस?
11-12. नाही, जीवन म्हणजे मास येईल त्याचं.
मांस 11-12 येईल ना, ते म्हणतो. मित्रांनो, जवळपास 25 किलोचं आहे ते. हे बघा, 22 ते 25 किलोचं असावं. हे तुम्हाला 12-13 किलोचे बघायला बसतील, 10-12 किलोचे. हे बघा, असं क्वालिटीमध्ये बसतं घ्यायचं. हे क्वालिटीचं बसतं बघा, हे वाटतं चांगलं झपाटे.
भैया, काय किंमत तुझी वाली? 13,000. बच्चा उसके नीचे काय बकरा है, पाठ बकरा आहे. मित्रांनो, तोतापरीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. बोकड बघा, भारी याच्यामध्ये आलेलं आहे. आता हा माल का असं नेहमी नेहमी येत नाही, म्हणून आपण याच्यात मोबाईल नंबर काय घेत नाही, कारण की कोणता दिवशी काय माल येऊन जाईल सांगता येत नाही. म्हणून बाजारात फिरत राहा. बाजारात फिरल्यावर तुम्हाला बाजाराचा देखील अंदाज लागतो, कोणता बाजार कसा निघाला, काय निघाला. हो हा हो.
सबके फोटो काढ.
काय काय प्रमाणे बच्चे? हा, 4000. मित्रांनो, 4000 कांचे बच्चे. इकडे हो दादा, का हो, काय किंमत आहे बकरीची हिची? हा, 14,000. बसरीच आहे का? मित्रांनो, जी 14,000 रुपये किंमत सांगताय. हे बच्चा 14,000 सांगताय किंमत. ठीक आहे, 14,000 होऊन जाईल कमी. इकडे आपण शेळी, यांची काय किमती? यांच्या किमती 11-11 हजार. मित्रांनो, यांची किंमत 11-11 हजार आहे. चला, सांगायच्या किमती त्या सौद्यामध्ये कमी होतं. हे बच्चे बघा, हे पण क्वालिटीचे बच्चे आहेत. भाऊ, काय काम, काय किंमत आहे? काय काय नाही, काय किंमत आहे म्हटलं? 5,000ची. मित्रांनो, 5,000 प्रमाणे. हे बघा, आता ही जी मावशी, ही मावशी व्यापारी आहे, प्रत्येक बाजार फिरत असते. मित्रांनो, बच्च्यामध्ये 1000-500चा व्यापार असतो आणि मोठ्या शेळीमध्ये असतो 2000, 2500, 3000 जे निघालं ते मोठ्या शेळीमध्ये. पण बच्च्यामध्ये काय असतं, व्यापार असतो असं बच्च्यामध्ये 200, 300, 1000 असं असतं हजारचा. हे बघा, या पाठी बापरे. तर हे बघा, बच्चे वगैरे बघायला भेटतील. काय किंमत आहे भैया? हा, 4.5 प्रमाणे. मित्रांनो, 4,500 प्रमाणे. भाऊ व्यापारी आहे, भाऊकडे नेहमीच तुम्हाला असे लहान बच्चे घ्यायला भेटतील. जर तुम्हाला गावरानीमध्ये काम करत असेल तर भाऊचा नंबर घेऊन घेतो, तुम्ही भाऊला कॉन्टॅक्ट करा. भाऊ, मोबाईल नंबर?
9021.
9021 04 92 99.
04 92 99. 92 99.
नाव?
योगेश गडरे.
योगेश गडरी, पारोडा ना भाऊ? पारोडाचे. पारोडा बाजार असेल, धुळा बाजार असेल, चाळीसगाव बाजार असेल, तुम्हाला प्रत्येक बाजारात भेटतील. जसे बच्चे घ्यायचे असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. हे बघा, बच्चे चांगले, 4.5 प्रमाणे सांगायचे आहेत. समोर आला होऊन जाईल.
देखाएंगे वही सांगाएंगे. जाऊ दे म्हणजे
काका, तो आपला काम काम ना
200 रुपये वाढा दिला लागू अरे दादा.
मित्रांनो, 15,200ला मागितलंय. भाऊजी इच्छा आहे 16पर्यंत द्यायची.
कितला?
हो ना.
अरे जाऊ दे, जाऊ दे. पाण्यात थोडा यार ते.
कसं 15.5?
हा काय सोडा यार, मग सकाळले.
दिला ना का भाऊ?
चल जाऊ ले जाऊ, 15.5, 15.5.
मित्रांनो, 15.5ला चार घेतले.
हो
हां, तर मित्रांनो, आजचा बाजार पाहता तर बाजारामध्ये पालतूचा माल खूप कमी बघायला भेटला. जास्त करून इथं तुम्हाला कटिंगचा माल जो जास्त बघायला भेटला आपल्याला. बच्चे वगैरे भरपूर असतात. जर तुम्हाला बोकड पालन करत असेल गावरानीमध्ये तर तुम्ही गावरानीचा करू शकतात. आता मित्रांनो, तुम्हाला अंदाज सांगतो, हा जो बोकड गावरानीचा आहे हा तुम्हाला इथं भेटेल 4, 4.5ला है ना. त्याच्यानंतर हा जो बोकड राजस्थानीचा असेल, राजस्थानीचा, तो तुम्हाला भेटेल मित्रांनो 5,000पर्यंत. हां, 5, 5.25 असा भेटेल. म्हणजे 1500चा मित्रांनो फरक असतो गावरानी राजस्थानमध्ये, कारण की जात असते. आणि दुसरी गोष्ट, लांबून माल आलेला असतो म्हणून त्याला दाम याच्यापेक्षा जास्त असतो आणि याच्यापेक्षा हाईट वगैरे तो जास्त करतो. हे बघा, क्वालिटी तुम्हाला तुमच्या लक्षात येऊन जाईल. ही क्वालिटी बघून घ्या, है ना. आता हे पालतूची शेळी आहे. बाबा, काय किंमत आहे बच्ची शेळीची? तुझी किंमत काय? हा, 12,000. मित्रांनो बघा, हिच्या खाली दोन बच्चे आहे आणि शेळी आहे, तिला 12,000 रुपये सांगता येते. काय पाड वगैरे का? अच्छा, एकच बच्चा आहे का? हो, आमना गाव नाही. तर मित्रांनो, हिला एकच बच्चा आहे, तिला एक बच्चा तरी 12,000 रुपये किंमत सांगताय. कोणी मागितलं का? केवढं मागितली? हा, 10ला मागितली का? बरं. आता ही शेळी देखील पालतूसाठी आहे, आत्ता लागलेली चालू, तुमच्या लक्षात येईल. थोडासा नॉर्मल गड्डा सोडला, अजून गाण चालू तिला, पण अजून तिला आपण पक्की लागलेली म्हणू शकत नाही. बकरी मस्त उंच पूर्ण आहे. काय किंमत आहे? 15,000.
15,000, 15,000.
मित्रांनो, 15,000 किंमत सांगताय.
कोकणा बावा याचे 700 रुपये किलो म्हणा नाही, 700 रुपये.
हो. आता हे बघा, असे बच्चे क्वालिटीचे घ्यायचे, असे बच्चे चांगल्या क्वालिटीमध्ये. आणि शेळी कुठली असो, वर्षातनं दोनदा किंवा तीनदा केस कापा, चांगली अंग धरते शेळी, चांगली बनते. तर चला, आजचा बाजार जो तुम्हाला दाखवला, बाजार हा जास्त करून कटिंगचाच मेन आहे, चालतोय. पालतूचा माल आज कमी आलेला आहे, पण पालतूसाठी जर तुम्हाला बोकड घ्यायची असेल तर बेस्ट बाजार होता आजचा बोकडसाठी. बघा, अशा क्वालिटीचे बोकड पाठी आलेले आहेत. मोठ्या शेळ्या नव्हत्या फक्त पालतूसाठी. हे बघा, असे बच्चे पण चांगल्या क्वालिटीचे बच्चे आहेत. काय काय नाही हां, 7,000 रुपये.
7,000 रुपये.
हे बघा मित्रांनो, हे थोडे काठवाडी गावरानमध्ये बाकी दिसत आहे. 7,000 रुपये किती सांगता काठवाडी दिसतोय पण हे गावरानी काठवाडी 7,000 रुपये सांगायचे. समोर आल्यावर मित्रांनो कमी होऊन जाईल. 5.5-6ला. हे बघा बच्चे, बच्चे चांगले क्वालिटीचे आहेत. त्याचबरोबर काठेवाडी आहे, तर जातीमध्ये थोडासा फरक पडतो इतर जातीमध्ये, कारण की गावरानीपेक्षा इतर कुठलीही जात जास्त ग्रोथ करत असते. काय किंमत आहे? हां
बोलना 20,000.
हां, 20,000. मित्रांनो बच्चे बघा, बोकड आहे का एकदम, दोघे बोकड हे पालतूसाठी चांगले बेस्ट बोकड आहेत, चांगले बनतील कारण की चांगले बनवले त्यांनी. पण सुरुवातीला त्यांची किंमत ते 10,000 सांगतायत, पण तरीही नाही काही मित्रांनो 7.5 8पर्यंत, 7.5 8पर्यंत हे बोकड सुटतील. काही लागले मागितले का बाजारात?
मागितलं 17, 17.5.
17 17.5. काय अपेक्षा आहे आपली?
21 आहे बोललो तो 18, 18.5 पर्यंत.
किती? 18 18.5 पर्यंत अपेक्षा आहे. बरोबर मित्रांनो, 18 18.5 पर्यंत अपेक्षा आहे त्यांची. ठीक आहे, त्यांनी बनले 17 17.5 मागितले तर त्यांचं त्यांना त्यांना माहिती 17 17.5, पण तरी माझी अपेक्षा कमीत कमी 8-8 हजार म्हणजे 16,000ला हे घ्यावा कोणी पण. हो भाई इरफान.